नमस्कार मित्रांनो, सध्या कोरोनाचा काळ चालू आहे. कोरोनाचं हे संकट जसं आलं आहे तसं जाणारही आहे, पण केव्हा जाईल, कसं जाईल हे आपण आत्ताच नाही सांगू शकत. आणि खरंच कोरोनाला इतकं घाबरण्याची गरज आहे का? कोरोनापासून चार हात सुरक्षितपणे लांब राहता येऊ शकतं का? याच टॉपिकवरती आज मी तुमच्याशी बोलणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा असा की कोरोनापासून चार हात कसं लांब राहायचं हे आपण पहिल्यांदा बघूया. तर तुम्ही काय करायचं, काही सोपे नियम स्वतःसाठी बनवून घ्या, जसं की हातमोजे वापरणं, तोंडावरती मास्क वापरणं, योग्य अंतर ठेवणं आणि वारंवार सॅनिटायझेशन करणं, तसंच गर्दीपासून थोडंसं लांब राहण्याचा प्रयत्न करणं. असे काही सोपे नियम जर आपण बनवले तर निश्चितपणे आपण या कोरोनापासून चार हात दूर राहू शकू. एवढी काळजी घेऊनसुद्धा समजा हा आजार आपल्याला झाला किंवा उद्भवलाच तर काय करायचं? सोपी गोष्ट आहे. ताबडतोब तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये जा आणि अँटीजन टेस्ट करून घ्या. एकदा का तुम्ही अँटीजन टेस्ट केलीत की तुम्हाला कळेल की तुम्ही पॉझिटिव्ह आहात की नाही. समजा बायचान्स तुम्ही पॉझिटिव्ह निघालात तर तात्काळ तुमच्यावरती उपचार सुरू करता येतात आणि सात ते चौदा दिवसाच्या दरम्यान तुम्ही बरे होऊ शकता, कुठलाही जास्त काही खर्च न येता. मात्र तुम्ही अँटीजन टेस्ट ही लक्षणं दिसल्याबरोबर करणं गरजेचं आहे आणि शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून तुमच्या क्वारंटाईनची सोय केली जाते किंवा तुम्हाला घरीच होम क्वारंटाईन होण्याचा सल्ला देखील दिला जाऊ शकतो. चौदा दिवसानंतर तुम्ही आपोआप नॉन कोविड होता आणि हा तुमचा आजारही संपलेला असतो. मात्र हे चौदा दिवस तुम्हाला स्वतःला सेल्फ क्वारंटाईन करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, कोरोना हा आजार असा आहे की जर तुमची इम्युनिटी पॉवर कमी असेल किंवा तुम्ही स्वतःचं टेन्शन वाढवून घेतलं असेल तरच त्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होऊ शकतो, अन्यथा तुम्ही कोरोनातून अगदी ठणठणीत पहिल्यासारखे बरे होऊ शकता. तर सांगायचा मुद्दा असा की मी मघाशी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे स्वतःसाठी काही सोपे नियम बनवा, त्या नियमानुसार वागा, स्वतः सुरक्षित राहा आणि इतरांनाही सुरक्षित ठेवा. नमस्कार.